अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी परत एकदा तुम्ही माझ्याच एका व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कमेंटवर त्यावरचं उत्तर तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि आजच्या ज्या व्हिडिओचा विषय आहे तुम्हाला थंबनेल किंवा टायटल बघून कळालंच असेल की काय आहे. तर चला जास्ती बाकीच्या गोष्टीच्या बद्दल न बोलता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. पण त्याआधी जर का पहिल्यांदा तुम्ही आपल्या ह्या चॅनलवर आला असेल तर आपल्या चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, त्याच्या शेजारी बेल येईल त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येत्या माझ्या सगळ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन मिळेल. आणि अगदी फुकट आहे, तुम्हाला कुठल्याही सबस्क्रिप्शन पैसे वगैरे भरायची गरज नाही आहे. फक्त बटन दाबायचं आहे आणि त्या घंटावर बेलवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला माझ्या पुढचे व्हिडिओज फक्त यायला सुरुवात होतील. आणि तुमच्या माहितीप्रमाणे ज्या काही गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्यावर मी व्हिडिओ बनवत आहे. तुमच्या सगळ्या कमेंट्सवरची उत्तरं मी व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यामुळे नक्कीच माझ्या ह्या एका प्रयत्नाला तुम्ही यशस्वी कराल, माझी अशी विनंती आहे तुमच्याकडे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मला विचारलेला गेलेला प्रश्न असा आहे की ताई, ग्रंथ नसेल तर मोबाईलमधून आपण हे वाचू शकतो का किंवा करू शकतो का? तर मी ह्याचं उत्तर देईल हो, नक्की. तुमच्याकडे जर का ग्रंथ अवेलेबल नसेल तरी सुद्धा तुम्ही वाचन करू शकता. फक्त बघा एवढंच आहे की आपण जेव्हा एक पद्धतीचं पारायण करतो, तुम्ही वाचू शकता, काहीही हरकत नाहीये. तुम्हाला सांगते माझ्या इनिशियल दिवसांमध्ये, तुम्हाला सांगते इनिशियल दिवसांमध्ये म्हणजे जेव्हा मी चालू केलेलं तेव्हा तुम्हाला सांगते माझ्याकडे ना त्या छोट्या दोन पोथ्या ज्या असतात, 14वा अध्याय आणि 18वा अध्याय वाचण्यासाठी माझ्याकडे पोथ्या त्या नव्हत्या, छोट्या पोथ्या नव्हत्या माझ्याकडे. तर मी तुम्हाला सांगते मी अक्षरशः मोबाईलमध्ये गुरुचरित्र ॲप डाउनलोड केला होता आणि त्या गुरुचरित्राच्या ॲपमधनं 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हा रोज वाचायचे, मोबाईलमधून वाचायचे. कारण आपलं वाचन आपल्या तोंडातनं ते शब्द गेले पाहिजे आणि मनोभावाने ती गोष्ट झाली पाहिजे. तुम्ही पुस्तकातनं वाचा, तुम्ही ग्रंथातनं वाचा, तुम्ही मोबाईलवरनं वाचा किंवा तुम्ही पेपरवरनं वाचा, कसंही चालेल, पण ते तुमच्याकडनं घडल्या गेलं पाहिजे. कारण त्याची जी पावित्रता आहे, त्याचे जे गुड वाईब्स आहेत, त्याच्या ज्या पॉझिटिव्ह वाईब्स आहेत त्या तुमच्या अवतीभोवती फिरत असतात आणि त्यांनी तुम्हाला खरंच खूप लाभ होतो आणि नक्कीच तुम्ही हे करू शकता. त्यामध्ये फक्त एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की जर का तुम्हाला पारायण करायचं असेल तर पारायण करण्यासाठी ग्रंथ हे लागतोच. ग्रंथ, कारण त्या आपण ग्रंथाची पूजा करतो, त्या ग्रंथाला आपण पूजतो आणि त्यामुळे पारायण करताना जर का तुम्ही 3 दिवसाचं 7 दिवसाचं पारायण करत असाल तर त्यावेळेस तुम्ही प्रॉपर पारायण जर का करत असाल तर तुम्हाला ग्रंथ मिळेल, ग्रंथ हवंच आहे. पण जर का तुम्ही असंच म्हणून रोज तुमच्या एक पॉझिटिव्हिटीसाठी तुम्हाला वाचायचं असेल तर नक्कीच तुम्ही वाचू शकता. तुम्ही काय करू शकता, तुम्ही पेपरवर प्रिंट घेऊ शकता त्याची, रोजच्या रोज ती प्रिंट वाचा. प्रिंट इकडे तिकडे पडू शकते, इकडे तिकडे जाऊ शकते, त्यामुळे डायरेक्ट मोबाईलवरनं वाचलं तरी चालतं. तुम्हाला सांगते, मोजून 3 ते 5 मिनिटं 14वा अध्याय वाचायला आणि 5 ते 7 मिनिटं 18वा अध्याय वाचायला लागतं. 10 मिनिटात तुमचे दोन्ही अध्याय होतात. 10 ते 12 मिनिटात तुमचे दोन्हीही अध्याय वाचून होतात. हे दोनच अध्याय तुम्ही रोज वाचले तरी सुद्धा अगदी पारायण केल्याचं सुख मिळतं, कारण ते दोन अध्यायामध्येच तुमच्या म्हणजे आत्मशांती, लक्ष्मी प्राप्ती, सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला ते दोन अध्याय खूप महत्त्वाचे आहे. तेवढे दोन अध्याय वाचा, तुमच्या सगळ्या आयुष्यातल्या गोष्टींच्या ज्या अडचणी आहेत सगळ्या दूर पळून जातील आणि तुम्हाला सगळे मार्ग सुटतील आणि त्यांनी तुम्हाला भरपूर फायदा होईल. तर नक्कीच मी सांगेल की ग्रंथ जर का नसेल आणि रोजचं वाचन करायचं असेल तर मोबाईलवर तुम्ही प्ले स्टोअरवर फक्त जा, गुरुचरित्र ॲप सर्च करा. गुरुचरित्र जरी टाकलं तर तुम्हाला भरपूर दिसेल. त्यामध्ये तुम्हाला आरत्या, ग्रंथ, ग्रंथातले अध्याय सगळं तुम्हाला तिथे भेटेल आणि त्यानुसार तुम्ही ते वाचू शकता. मी माझ्या इनिशियल दिवसांमध्ये तसंच वाचलं आणि जेव्हा जाऊन मी पुस्तक आणलं तेव्हा मी पुस्तकातनं ते वाचते. म्हणजे इतकं त्याला मनाने समाधान मिळतं आणि खूप छान वाटतं. नक्कीच तुम्ही करू शकता, ह्याच्यात काहीही हरकत नाहीये. फक्त पारायण करताना 3 दिवसाचं किंवा 5 दिवसाचं जर का तुम्ही पारायण करताय तर पारायण करताना तुम्हाला ग्रंथ हे हवंच आहे, कारण आपण पारायण करताना आपण दत्तगुरूंना आपल्या घरी बोलवतो, त्यांची पूजा करतो, ग्रंथाची पूजा करतो, कारण त्या ग्रंथातच सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तुम्हाला म्हणते मी फक्त ग्रंथाचं नाव घेतेय, माझ्या अंगावर काटा येतोय, कारण त्या ग्रंथामध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही फक्त मनोभावाने त्या ग्रंथाची आठवण जरी केली ना तरी तुम्हाला खरंच एक वेगळीच गोष्ट जाणवते. आणि तुम्हाला सांगते, मी आत्ता सुद्धा तुमच्याशी बोलतेय पण अक्षरशः तुम्हाला दिसत असेल माझ्या अंगावर काटा आलाय, कारण त्या ग्रंथात खरंच खूप शक्ती आहे, खूप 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 शक्ती आहे. फक्त तुम्ही त्याचं नाव घ्या, मनोभावाने दत्तगुरूंना आठवण करा, अक्षरशः तुम्ही बघू शकाल माझ्या अंगावर शहारे आलेत, अक्षरशः शहारे आलेत, कारण त्यामध्ये एवढी ताकद आहे. नुसतं तुम्ही मनोभावाने त्याची आठवण करा, तुमच्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. पण तेवढी श्रद्धा, तेवढी भक्ती तुमची असायला हवी. मी असं म्हणत नाही माझी खूप आहे, मी सांगते माझ्याकडनं अजिबात जास्ती त्यांची सेवा होत नाही. जेवढं शक्य आहे तेवढी सेवा मी करण्याचा प्रयत्न करते आणि ह्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सर्वांकडे ही गोष्ट तुमच्या सर्वांकडेही जावी, तुम्हाला कळावं किंवा बरेचशा अशा माझ्यासारख्याच मैत्रिणी आहेत, माझ्यासारख्याच बहिणी आहेत ज्यांना अजून ह्या गोष्टींची माहिती नाही. म्हणजे मी सुद्धा एका काळात असं होते की मला ह्या गोष्टींबद्दल काही कळत नव्हतं, पण जेव्हापासून मला अनुभव आले आणि अनुभवापासूनच माणूस शिकतो, त्यामुळे जेव्हापासून मला अनुभव आले, मी ह्या गोष्टीत उतरले, मला ह्या गोष्टीचं महत्त्व जाणवलं तेव्हापासनं मी खरंच ह्या गोष्टींना नक्कीच मानते. तर चला, मी आजचा हा व्हिडिओ हा इथेच संपवते. मी बऱ्याच वेळेस म्हणते की मी खूप कमी बोलून थोडक्यात थोडक्यात व्हिडिओ संपवू, पण माझं काही बोलणं कमी होत नाही आणि व्हिडिओ काही छोटा होत नाही. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या, त्यावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओज तुम्हाला मिळेल. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.